नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज बनवणार आहे तो म्हणजे चिंबोऱ्यांचा पिंजरा. तो मी कसा बनवतो तुम्ही बघा, स्टेप बाय स्टेप मी दाखवणार आहे तुम्हाला.
सगळ्यात पहिली तार घेतलेली आहे गोल करून लोखंडाची, आपला पिंजरा बनवण्यासाठी. आणि मग जाल घेतलेला आहे जो आपल्या पगोलीसारखा विणून घ्यायचा आहे पूर्ण तारेला. आणि खोल जास्त ठेवायचं नाही आहे, तुम्ही विणून घेतो बघा. बघा पूर्ण विणून घेतलेला आहे आणि हा जास्त खोल ठेवलेला नाही आहे बघा. तसंच आपल्याला दुसरा पण विणून घेणार आहोत. बघा खोल ठेवलेलं नाही आहे, पूर्ण प्लेनच आहे. आणि हे बघा अशा प्रकारे पूर्ण दुसरी तार आहे ती पण आपण जाल लावून घेणार आहोत, पूर्ण विणून घेणार आहोत संपूर्ण तार. एक बघा ती अगोदरची विणून झालेली आहे तिकडे. आणि बघा, आणि ही दुसरी पण बघा आपण विणून घेतलेली आहे मस्त. आणि हा जो राहिलेला भाग आहे तो पण शिवून घेणार आहोत. हा बघा हा समोर दिसतोय कसा शिवून घेतलेला आहे तसा तो पण भाग शिवून घेणार आहोत आपण. हा बघा अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचा आहे हा पार्ट पूर्ण म्हणजे. आणि हा आपला पगोलीसारखा करायचा आहे, खोल ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा बघा असा धागा आपल्याला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपला चिंबोरा पिंजऱ्यामध्ये येईल तो काढण्यासाठी हा धागा असा लूज ठेवलेला आहे. आरामात आपल्याला खोलता पण येईल आणि चिंबोरा त्याच्यातून काढता येईल. आणि परत टाकताना बंद करायचा. हा बघा अशा प्रकारे बंद करून घ्यायचा.
आणि हे बघा अशा प्रकारे मी तीन पाईप घेतलेले आहेत. तुम्ही बांबूच्या काट्या पण घेऊ शकता, लाकडी. मी पाईप घेतलेला आहे. आणि हा जो जाल घेतलेला आहे, ज्या हाईटचे पाईप घ्याल तेवढ्याच हाईटचा तो जाल घ्यायचा आहे आपल्याला. जो आपण झिला विणलेला आहे त्याला पूर्ण लावून घ्यायचा आहे, साईडून पूर्ण विणून घ्यायचा आहे. हा बघा अशा प्रकारे पूर्ण विणून घेतल्यावर हा बघा अशा प्रकारे होईल तुमचा पूर्ण साईडून. जेवढी तुम्हाला हाईट पाहिजे तसा त्या हाईटीचा जाल घ्यायचा आहे. आणि दुसरा आपला जिला आहे तो पण विणून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडून. हे बघा दोन्ही साईडून आपला शिवून झालेला आहे, विणून घेतलेला आहे. तुमचा असा होईल दोन्ही साईड विणल्यानंतर. आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेप आपण पाईप घेतलेले ते हे बघा अशा असे लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला पिंजरा आहे तो असा पाण्यामध्ये टाकल्यावर बरोबर उभा राहील. आणि हे बघा तीन पाईप घेतलेले, त्यांना अशा प्रकारे होल मारून घ्यायचे आहेत. आणि हे बघा त्यानंतर अशा प्रकारे आपल्या झिल्याला बांधून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे बांधून घ्या. हे बघा तिन्ही पाईप बांधून घेतलेले आहेत. आणि बांधून का घेतले, जेणेकरून आपल्याला पाहिजे तेव्हा काढता पण येतील आणि पुन्हा लावता सुद्धा येतील, म्हणून ते बांधून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर हा बघा अशा प्रकारे जाल घेतलेले आहेत दोन.
आणि पिंजऱ्याच्या इथून आहे बघा समोरून इथून आपल्याला कापून घ्यायचं आहे चिंबोऱ्याला आतमध्ये जाण्यासाठी. हे बघा कापून घेतलेलं आहे आपण, दोन्ही साईडून कापून घ्यायचं आहे कारण आपण दोन जाल घेतलेले आहेत, या साईडून आणि तिकडून सुद्धा बघा कापून घेतलेलं आहे. आणि जे आपण दोन जाल घेतलेले आहेत हे बघा हे ते आपण दोन्ही साईडून शिवून घ्यायचे आहेत. हे शिवून घ्यायचे आहेत आपण दोन्ही साईडून. हे बघा शिवून घेतलेलं आहे, अशा प्रकारे शिवून घ्या दोन्ही. आणि त्यानंतर आपण जिथून फाडलेला तिथं ते विणून घ्यायचे आहेत दोन्ही साईडून. हे बघा अशा प्रकारे विणून घेतलेले आहेत दोन्ही साईडून, हे चिंबोऱ्याला आतमध्ये जाण्यासाठी. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे धागा बांधून घ्यायचा आहे जेणेकरून आपलं ते बरोबर मिडलला राहील. दोन्ही ह्याला बांधून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मधीतून रस्सी बांधलेली आहे. ही रस्सी आपल्या जो पिंजऱ्यामध्ये आपण काही घास लावू, चारा लावू त्यासाठी आहे, ते मध्ये बांधायच्या चारा त्याच्या, त्यासाठी रस्सी. आणि बघा आपला पिंजरा रेडी झालेला आहे पूर्ण. आणि हा तुम्हाला पिंजरा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.